गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर तुम्ही मूर्ती बघू शकताय कशी सजवलेली आहे. जितू कला केंद्र. बाहेरच काढतो. आम्ही कर देतो बोलले तो. जय शिवराय मित्रांनो. तर आज तुम्हाला माहितीच असेल, तीनशे पासष्ट दिवस आपण ज्या बाप्पाची वाट बघत होतो तो दिवस आपल्यासाठी खास आलेला आहे. तर आज आमच्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे बाप्पाला आणायला. तर आज आमचं आगमन बाप्पाचं एकदम जोरात होणार आहे, त्यासाठी आम्ही फटाके पण आणलेले आहेत. तर आता आम्ही इथून निघत आहे भिवंडी कामतघर. तर तुम्ही माझ्या चॅनलवर कंटिन्यू राहा आणि जो कोणी या चॅनलवर नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की तुम्हाला अजून माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर पुढे जाऊन भेटूया आता. बघ आमचा भांजा चाललेले आहे बाप्पाला आणण्यासाठी. पाट उचलते बाबू, उचल पाट, चल लवकर. कुठला बाप्पा आणायचा आपल्याला?
दगडूशेठ.
गणपती बाप्पा.
मोरया.
बाबू कुठे चाललो आपण?
गणपती याला.
कुठे चाललो?
दगडूशेठ गणपती.
आणायला चाललो बाप्पा ना चाललो का आपण? तू बाप्पाची वाट बघत होता ना?
रुमाल कुठे आहे? रुमाल,
तू बाप्पाची वाट बघत होता ना?
रुमाल कुठे आहे? दे
रुमाल आहे माझ्याकडं. तू बाप्पाची वाट बघत होता ना, बाप्पा कधी येते?
दे ना मला.
तू पहिले म्हणा याच्या. आमची गाडी निघलेली आहे इको. चल लवकर गाडीमध्ये बसा. बाप्पाचा पाट ए डोक्याला घेतले बाप्पाचा पाट. ड्रायव्हर आहेत आमचे. कुठला बाप्पा आणायचा आपल्याला?
हा, दगडूशेठ.
कुठला बाप्पा आणायचा आपल्याला? दगडूशेठ.
हा
तू एक वर्षभर वाट बघत होता ना बाप्पाची, मग आज तो आपला क्षण आलेला आहे बाप्पा आणायला.
हा. ये मोरया मोरया.
बोल गणपती बाप्पा मंगलमूर्ती. कुठे गेलो आपण?
गणपती बाप्पा.
बाप्पा आणायला. बोल मग गणपती बाप्पा मुळे बोल.
गणपती बाप्पा.
मोरया
अंगण.
मोरया. ही ट्रॉफिक आयुष्यभर कमी होणार नाही भिवंडीची. ही बघ तक्र बघ एवढी मोठी, ही बघ ट्रॉफिक, ही बघ भरले बघ, ही बघ लाईनच्या लाईन लागले. त्यासाठी आम्ही गाडी वळवली आता इथून फाईव्ह लाईनशी जावत आम्ही, फाईव्ह लाईनशी. बाप्पा चालले आहेत गाडीमध्ये. बघ बाप्पा चालले गाडीमध्ये घेऊन ना. हो पुढं बँड आहे ना बाप्पाच्या, दिसतंय का पुढं बँड आहे बघ, आवाज येते ना बँडचा.
गणपती बाप्पा मोरया. पाईपलाईन मार्ग एकदम सुसाट, मेन रस्ता फुल पॅक, म्हणून पाईपलाईन मार्गाचा प्रवास. गणपती बाप्पा मोरया. बघू शकता तुम्ही गणपती ए मिरवणूक ताडाली ताडालकरांची मिरवणूक ताडाली. भांजा एकदम डरा डोर झोपले. बाबू ए चल बाप्पा आला, चल ए दगडूशेठ बाप्पा घ्यायचं, चल लवकर आपल्याला. ए उठ बाबू, दगडूशेठ बाप्पा आला. ए बाबू, ए दगडूशेठ बाप्पा आला, चल लवकर. उठला उठला बाबा उठला, गाडी उठला आमचा. ए उठतो लवकर. तर मित्रांनो आता पोहोचलेलो आम्ही जितू कला केंद्र कामतघर. हा बघा तुमचा त्यांचा कारखाना आहे. तर तुम्हाला कारखान्यामध्ये जातो आम्ही, दाखवते तुम्हाला. या बघू शकता गणपती मूर्ती मूर्ती. आता प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरोघरी नेतो बाप्पा. हा कुठला बाबा गणपती? हा कुठला बाप्पा आहे?
दगडूशेठ
कुठला बाप्पा आहे हा? दगडूशेठ आहे का?
दगडूशेठ
कुठला बाप्पा आहे तो? बोल मग गणपती बाप्पा मोरया बोल. तर तुम्ही मूर्ती बघू शकताय कशी सजवलेली आहे, जितू कला केंद्र. चला आतमध्ये तुम्हाला जाऊन दाखवते. ही बघा मोठी मूर्ती, एकदम मोठी मूर्ती बघ, ही मूर्ती बघ बाबू, युनिक युनिक मूर्ती एकदम. अजून मूर्तींच्या आका बाकी आहेत. बाप्पांची नुसतं भरलेले आहे कारखाना. हा आपला बाप्पा ग, आपला बाप्पा बघ दगडूशेठ. हा बघ आपला बाप्पा आहे ना. आज कुठला बाप्पा आहे हा?
दगडूशेठ.
दगडूशेठ आहे का? जितू कला केंद्र. बघा मूर्त्या कशा सजवल्या जातात इथे. कारखान्याचे मॅनेजमेंट, सगळ्या मूर्त्या येत घडवतात. संतोष काका, लालबागचा राजा आणि हा दगडूशेठ. बघा मूर्ती नारळावर बसली आहे, नारळ. गणपतीला लास्ट लास्ट गणपतीला वरलेला कलर मारत घेतलेले आहे. अखेरचा हाते का ह्या वर्षाचा लास्टचा गणपती आहे. अखनी काम चालू आहे, अखनी.
बापांची आखणी बनवत आहेत. कलाकारांचे नाव काय तुमचं? हा, दीपक.
दीपक मूर्तिकार दीपक. फिरव मला, फिरव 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 फिरव.
युनिक मूर्ती आहे बघा, सजवलेल्या मूर्ती आहेत पूर्ण. गणपती घेण्यासाठी आलेला पब्लिक जितू कला केंद्रामध्ये बघू शकता तुम्ही. पण इथं मूर्त्या एकदम भारी भारी सजवलेल्या आहेत, म्हणून एवढा पब्लिक इथे आले. बघू शकता मूर्ती एक एक कशी सजवलेली आहे ती. नंबर मूर्ती आहे ही, बघू शकता तुम्ही मूर्ती. मोर हा आमचा गणपती आहे. बापा घ्यायचा का आपल्याला? हा बाबू, मोरला बाप्पा घ्यायचा का? तो बघ, घ्यायचा का मोरला बाप्पा? हा नको. कुठला घ्यायचा आपल्याला बाप्पा? आपल्याला कुठला बाप्पा घेतो? दगडूशेठ. तुला दगडूशेठ खूप आवडतो का? तो बा आपला दगडूशेठ हो बा तिथं आहे बा. हा बा आपला दगडूशेठ बघ. मग कुठला आहे? बघ, बाप्पा चाललेलाच प्रत्येकाच्या घरोघरी. मोरया मोरया. मित्रांनो, ही तुम्ही मूर्ती बघू शकता, एकदम युनिक मूर्ती आहे. प्रत्येक मूर्तीला सजावट आहे, प्रत्येक मूर्तीला सजावट आहे. बघू शकता तुम्ही. आता पिशवीमध्ये पॅक आहे म्हणून. हा दगडूशेठ बघू शकता तुम्ही कसा सजवलाय. फुल डायमंड फुल दगडूशेठ. मोरया मोरया. कुठला बाप्पा घ्यायचा आपल्याला? तो व्हाईटवाला बाप्पा घेतोय. अरे हा बाप्पा आहे आपला बघ, हा बाप्पा आहे आपला. हा चांगला नाही का बाप्पा? बाप्पा आहे ना तो पण. हा पण बाप्पा आहे, तो पण बाप्पा आहे बाबू. हा वाला बाप्पा मस्त आहे बघ आपला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पाला आता गाडीमध्ये ठेवलेलं आहे, ठेवायला चालवलेलं आहे. मोरया मोरया. बाप्पा निघले घरी आता.
बाप्पा आले आपल्या, आता बाप्पा निघाले आपल्या घरी. मित्रांनो आता बाप्पा निघाले आमच्या घरी. दगडूशेठ
गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया. उंदीर मामा की.
जय.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
बाप्पाला ना आपल्या घरी आता. तुला कसं वाटते बाप्पा येईल आपला? मोरया मोरया. गणपती चालले गणपती चालले, आवरे फास्ट चालले, मी बघ आवरे फास्ट चालले. दोघं जण पडताल ना खाली गणपती बाप्पा करीत करीत. ए बाबू आपल्या घरी बाप्पा आले तर कसं वाटते तुला? छान वाटते, छान वाटते का? तू बाप्पाची वाट बघत होता ना आपल्या घरी कधी येते हो? मग आता आला बाप्पा आपल्या घरी ना, आता आपण बाप्पाला आपल्या घरी घेऊन चाललोय ना. बोल मग गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मित्रांनो ट्रॉफिक झालेले आहे कमी आता, डायरेक्ट रस्ता एकदम कोरा टाक झालेला आहे. मगाशी तर पूर्ण भरलेला आहे. पाणी बघ, पाणी बघ बाबा, चिखोल चिखोल. मित्रांनो ज्या क्षणाची आपण वाट बघत होती तो क्षण आलेला आहे. आता बाप्पाला मी घेऊन आमच्या घरी जात आहे. बघू शकता बाप्पा मागे आणि आमचे दोन बाप्पाला पकडणार भाऊ आहे माझा आणि गावात मित्र आहे लवलेश. ही भाषा बघू शकता तुम्ही, भांजा भांजा करणार ते विचार पडला. अरे बोल बिडू, बिडू बोल बिडू.
तो बारबर
चालतंय मित्रांनो, आता गावात गेल्यावर भेटू. गावात गेल्यावर जरा बाप्पाचं आगमन जोरात होणार आहे.
भैया
फटाक फटाके लावून.
तो माहित
पाऊस पडतोय, पाऊस पडत असला तर बाप्पाला गाडीमध्ये ठेवू.
तर मला पण सांगलेला, बोलते दोन दिवस बोलते वस्तीला जावाचा, वस्तीला
जोपर्यंत पाऊस जात नाही तोपर्यंत बाप्पाला बाहेर काढू नये. पाऊस गेल्यावर बाप्पाला बाहेर काढू आणि आपण फटाकडे वाजवणार आहे.
वस्तीला निघू जाऊ ते जावा जाऊ ते आपले मोऱ्या आणि मोऱ्या होते जाम.
चला तर भेटूया घरी गेल्यावर. आता मित्रांनो घरी पोचलेलो आम्ही आता, पण मेन टायमावर पाणी आलेलं आहे म्हणून गणपती थांबवलेला आहे आम्ही. बघू शकता इथून एंट्री आपली. बघा पाऊस भरपूर आलेला आहे, फटाकड्यांची सोय पण केलेली आहे.
जेवाची सोय कर आता, जेवाची सोय कर, भूक लागले.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे बाप्पाला गाडीमध्ये ठेवलेलं आहे आम्ही.
जेवाची सोय कर, भूक लागले.
जेवायला बनवले.
गणपती बाप्पा.
मोरया मंगल गणपतीचा जय जयकार,
दोन तीन चार, एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. मोरया लवकर या मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
थांब, तू लावू नको.
पळायला गेला, लांब पळायला गेला गे.
थांब, लावू नको तू. ये मोरया मोरया
वरच्या आयटमला मायात वाजला वरती
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
नाही भेटत.
गणपतीचा जय जयकार जय.
उंदीर मामा की. मम्मा दे ना.
<laughs> बाप्पा आले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
बोले तो डबल.
काढ ना, त्यांच्या बाहेरच काढतो.
आम्ही ठीक कर देतो. बोले तो
मंगल मूर्ती.
मोरया. एक दोन तीन चार.
गणपती का जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. आमचे पप्पा आणि बस दोन उरल्या दोन. आता खपला. आम्ही ठीक कर देतो.
भीती वाटते माहिती.
पेट्रोल का
लागला लागला लागला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पेर पेर. बाप्पाचं आगमन झाला. तीनशे पासष्ट दिवस बाप्पाची वाट बघत होतो, पण तो आज दिवस आला.
आता आठ दिवस आला, आ- आता त्याच्यात वाढ बघतो आम्ही.
अरे काही दिसून आली मला.
<laughs> तो आलाय.
तीनशे पासष्ट दिवस हा सेट बघ वाट. त्या जागा काय आता काय भाव्यान जा दुबले.
ए, वरती बेग. याला ना
यांची जागा जास्त लाल.
काय फेकला ते बाप लावा काय.
मागे स्पार्कल लावला बुजू होती. अरे मागे लावला नाही.
एक्सपार्क लावून ना ना.
एकच आणले मिनी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तो तयार ठेवले मी भाऊ.
बाप्पाचं एक मग आगमन धूमधडाकेमध्ये झालेलं आहे.
एकच व्हायला लावता ना बाबल्या.
उडव बाबू उडव.
अरे वा वा वा, एक नंबर. पोलीस बघतो मी गेल्या मागची.
लागते का बघू थांब. हे लावले शेल कोंप इकडे शेल आहे का? लावले शेल दे.
गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती
हे पत्रा पहिले पंचा तुला आता कुठला.
मोरया
मोरया. भाऊ पाया पडे चल. बोल गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया मोरया.
बाप्पाचं आगमन एकदम जोरात आहे, जोरात. मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
थांब रे, तू रांगोळी दीदी गाई.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नीट ठेवा अगं असती आतमध्ये.
बाप्पा आलेले आहे घरी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती उदय मामा की.
मोरया जय. बोल एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
तर मित्रांनो, तर बाप्पाचं आगमन झालेलं आहे आज. आज तुम्ही बघितलं असेल बाप्पाचं आगमन कसा मी धूमधडाक्यामध्ये केलेलं आहे. तर हा ब्लॉग मी आता एंड करत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोणी या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.